ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
नुकताच विधानसभा निवडणूक निकाल लागल्यानंतर काँग्रेससहित महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी EVM विरोधात आवाज उठवला. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मतदान प्रक्रियेवर संशय व्यक्त करून वाढलेल्या मतांच्या टक्क्याकडे बोट दाखवत हा जनतेने दिलेला निकाल नाही, असे मत महाविकास आघाडीकडून व्यक्त करण्यात आले. यानंतर आता वंचित बहुजन आघाडी नेते, पक्षप्रमुख तथा राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशानुसार राज्यभरात EVM विरोधी जन आंदोलनाची हाक देत स्वाक्षरी मोहिमेस सुरुवात करण्यात आली. तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे येथे झालेल्या राज्य कार्यकारिणी बैठकीत 3 डिसेंबर ते 16 डिसेंबरपर्यंत राज्यात EVM विरोधी स्वाक्षरी मोहीम राबविण्यात यावी. तसेच विधानसभेच्या निवडणुकीत EVM यंत्राचा गैरवापर करून सत्ताधाऱ्यांनी यंत्रातून मताची चोरी केली आहे. त्यामुळे लोकशाही धोक्यात आली असून लोकशाही वाचविण्यासाठी EVM machine हटवा, संविधान वाचवा आणि बॅलेट पेपरद्वारे निवडणुका घ्या या मोहिमेअंतर्गत अंबरनाथ शहराध्यक्ष नरेश गायकवाड व उल्हासनगर शहर अध्यक्ष शेषराव वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच अंबरनाथ शहर उपाध्यक्ष दिलीप सोनकांबळे यांच्या प्रयत्नातून दिनांक 3 डिसेंबर ते 16 डिसेंबरपर्यंत वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभातर्फे अंबरनाथ विधानसभेत विविध थेट मतदारांची स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली होती. त्यानुसार ही स्वाक्षरी मोहीम दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी अंबरनाथ पश्चिम वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालय, पोलीस स्टेशन समोर, कल्याण बदलापूर रोड या ठिकाणी पार पडली. यावेळी शहरातील हजारो मतदारांनी स्वाक्षरी करत EVM machine हटवा, संविधान वाचवा आणि बॅलेट पेपरद्वारे निवडणुका घ्या अशी भावना अंबरनाथकरांनी व्यक्त केली. याचबरोबर शिवसेना उबाठा गटाचे अंबरनाथ पश्चिम शहराध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पगारे, ब्लॉक काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर महिला अध्यक्षा सायरा सय्यद, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अक्रम खान यांच्यासह महाविकासचे अनेक पदाधिकारी यांनी देखील स्वाक्षरी मोहिमेस आपली उपस्थिती दर्शवली. या प्रसंगी ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड गुरुजी, उल्हासनगर शहर अध्यक्ष शेषराव वाघमारे, सारंग थोरात, शशिकांत भालेराव, किरण भालेराव, नवनीत गायकवाड, अशोक चने गुरुजी, माजी ठाणे जिल्हा संघटक रवी साल्वे, तालुका अध्यक्ष अंकिता भोईर तसेच अंबरनाथ शहराध्यक्ष नरेश गायकवाड, शहर सचिव सुनील गांगुर्डे, शहर उपाध्यक्ष दिलीप सोनकांबळे, राम तांबे, सुभाष कांबळे, शहर संघटक बंधू नागवंशी, अशोक सूर्यवंशी, महादेव ईर, फ्रान्सिस जगले, राजू गडकर, सदस्य हरीश गुप्ता, किरण इनकर, वनदेव पलसपगार, संतोष तायडे, संजय गजबे, उदय तायडे, मयूर कांबळे, उमेश वानखेडे, संतोष साल्वे, अनिल भोसले, बाळू शिंदे पिंपलीसकर, दिवान साब छप्परबंद, संतोष जाधव, ॲडव्होकेट महेश टपाल, हरीश जाधव यांच्यासह आदी मान्यवर, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
मी आपल्याला आपल्या माध्यमातून जनतेस सांगू इच्छितो, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी डिसेंबर 3 ते डिसेंबर 16 पर्यंत EVM हटाव याच्यासाठी स्वाक्षरी मोहीम पक्षाच्या वतीने जाहीर केलेली होती. त्याच माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर EVM हटाव आणि बॅलेट पेपर लाव याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर आमची वंचित बहुजन आघाडी सह्यांची मोहीम सुरू झालेली आहे. त्याचं कारण असं आहे, महाराष्ट्राचे जे निकाल आले विधानसभेचे ते अत्यंत धक्कादायक होते. महायुतीच्या बाजूने जो निकाल गेला, कारण महायुतीने असं कुठलंही काम केलेलं नाही की लोक त्यांना वोटिंग देतील. लाडकी बहीण योजनेचं त्यांनी समोर दाखवून इथल्या मतदारांना दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे. आणि या निवडणुकांमध्ये जे उमेदवार निवडून आले तेही शॉकिंग आहेत की आम्ही कसे निवडून आलो. आणि जे निवडणूक हरलेत, काही उमेदवार तर असे आहेत की त्यांना स्वतःच्या घरची किंवा त्यांचं स्वतःची वोटिंग मिळाली नाही. अशा पद्धतीने इथे EVM मध्ये घोळ झालेला आहे. आताच एक आठवडाभर अगोदर बाळासाहेबांनी पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये त्यांनी इलेक्शन कमिशनलाच प्रश्न केलेला आहे की संध्याकाळी 5 नंतर किती वोटिंग झाली, किती टोकन वाटले गेले आणि 5 ते 6 दरम्यान याचा तुम्ही आम्हाला आकडा द्यावा. परंतु 2 दिवसापूर्वी त्यांनी उत्तरामध्ये तसा काही आकडा दिलेला नाही. म्हणून आमचा संपूर्ण महाराष्ट्रातील मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा ठाम विश्वास आहे की या EVM machine मध्ये घोटाळा झालेला आहे आणि तो घोटाळा पुन्हा होऊ नये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये. तसं आम्हाला बॅलेट पेपरवरतीच निवडणुका झाल्या पाहिजेत, म्हणून आम्ही पूर्ण अंबरनाथ शहरामध्ये स्वाक्षरी मोहीम राबवतो.
महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्याचे जे निकाल आले ते अत्यंत धक्कादायक आणि आश्चर्यकारक आहे. कारण असं आहे का सध्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये पूर्ण बीजेपीच्या विरोधामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये युतीच्या महायुतीच्या विरोधामध्ये वारं वाहत असताना देखील एका साईट मतदान झालेलं आहे असं त्या मतपेटीतून दाखवलं गेलेलं आहे. कुठेतरी मतदान पेट्यामध्ये या महायुतीने त्यांच्या अधिकाऱ्यांना किंवा त्यांच्या सत्तेचा गैरवापर करून, शासन आणि प्रशासनाचा गैरवापर करून त्या मशीनमध्ये घोळ केलेला आहे अशी आमची समज झालेली आहे. म्हणून आमचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत का आपण ईव्हीएमच्या मशीनच्या विरोधामध्ये स्वाक्षरी कार्यक्रम आंदोलन राबवावं आणि त्याचाच भाग एक म्हणून पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये, त्याचाच भाग उल्हासनगरमध्ये, अंबरनाथमध्ये आम्ही स्वाक्षरी मोहीम राबवतो आहे. आणि जर सांगायचं झालं तर हा जो घोटाळा आहे तो बीजेपीना काही आमदारांना पण पटलेला नाही. कारण एका बीजेपीच्या आमदारानं जाहीरपणे वक्तव्य केलं की माझं डिपॉझिट राहील का नाही अशी अवस्था असताना देखील मी एवढ्या बहुमतानं आणि एवढ्या मोठ्या फरकानं कसं काय निवडून आलो, असं त्यांच्या बीजेपीच्या एका आमदारानं असं जाहीर वक्तव्य केलेलं आहे. याच्यावर तुम्ही आम्ही समजू शकतो की खरोखर त्या ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळे झालेले आहे. आणि आमची वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे की येणारी जी स्थानिक स्वराज्याची निवडणूक आहे त्या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजेत, मतपत्रिकेवर झालेल्या पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे. अंबरनाथ आणि उल्हासनगरमध्ये जवळजवळ 3,000, 3 ते 3,500 लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. आणि त्यांचा जो ते लोक जे उत्स्फूर्तपणे सह्या करतात तर ते पण ते लोकांची पण असे समाजामध्ये पण अशी कळवळ माजलेली आहे का खरोखरच मशीनमध्ये काहीतरी गडबड झालेली आहे आणि ते स्वतः येऊन स्वाक्षरी करत आहेत.
एक महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर आंबेडकर या महामानवाच्या विचारांना, प्रतिमांना, मूर्तीला त्रिवार वंदन. आजचं बाळासाहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे, EVM machine हटाव आणि बॅलेट पेपरवरती जे मतदान झालं पाहिजे, तर या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा परिपूर्ण पाठिंबा राहील आणि जे आदेश असेल त्याच्या आदेशाचं आम्ही पालन करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि त्यांच्या कार्यात आम्ही शुभेच्छा देतो.